आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी, विषय भूगोल, पहिला पाठ पृथ्वी आणि वृत्तेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे अ, अचूक पर्यायासमोर चौकटीत अशी खूण करा. पहिला आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? त्याचे पर्याय आहेत रेखावृत्ते, आंतरराष्ट्रीय वाररेषा, अक्षवृत्ते. त्याचा योग्य पर्याय आहे अक्षवृत्ते. दुसरा प्रश्न आहे, रेखावृत्ते कशी असतात? त्याचे पर्याय आहेत वर्तुळाकार, अर्धवर्तुळाकार, बिंदू स्वरूप. आणि त्याचा योग्य पर्याय आहे रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. तीन, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? त्याचे पर्याय आहेत कोनीय अंतर, गोलार्ध, वृत्तजाळी. योग्य पर्याय आहे वृत्तजाळी तयार होते. चार, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? नव्वद, एकोणनव्वद, एक्क्याण्णव. त्याचा योग्य पर्याय आहे नव्वद. पाच, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तामुळे तयार होतात? त्याचे पर्याय आहेत शून्य अंश अक्षवृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, उत्तर व दक्षिण ध्रुव वृत्ते. यापैकी योग्य पर्याय आहेत शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्ते. सहा, पुढीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? पर्याय आहेत विषुववृत्त, ध्रुववृत्त, मूळ रेखावृत्त. त्याचा योग्य पर्याय आहे ध्रुववृत्त. सात, पृथ्वी गोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? त्याचे पर्याय आहेत एक, अनेक, दोन आणि योग्य पर्याय आहे अनेक. ब, पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून पुढील विधाने तपासा. अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. हे विधान अयोग्य आहे. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते.
दोन. सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. हे विधान अयोग्य आहे. सर्व अक्षवृत्ते कोणत्याही वृत्ताजवळ एकत्रित येत नाहीत. तीन. अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. हे विधान योग्य आहे. चौथा आहे आठ अंश चार पासष्ट मिनिट्स उत्तर रेखावृत्त आहे. अयोग्य. आठ अंश चार पासष्ट मिनिट्स उत्तर अक्षवृत्त आहे. पाच. रेखावृत्त एकमेकांना समांतर असतात. अयोग्य. रेखावृत्त एकमेकांना समांतर नसतात. क. उत्तरे लिहा. एक. उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? उत्तर, उत्तर ध्रुवाचे अक्षांश नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त व रेखांश रेखावृत्त अनंत याप्रमाणे सांगा. दोन. कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर सत्तेचाळीस अंश इतके असते. तीन. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. उत्तर, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे अशा काही देशांची नावे पुढीलप्रमाणे: Brazil, Somalia, Colombia, Indonesia, Kenya इत्यादी. चार. वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर, पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी वृत्तजाळीचा उपयोग होतो. ड. पुढील तक्ता पूर्ण करा. अक्षवृत्ते व रेखावृत्ते. अक्षवृत्ते वर्तुळाकार असतात. अक्षवृत्ते म्हणजे पृथ्वीवरील काल्पनिक वर्तुळाकार रेषा होत. तर रेखावृत्ताचा आकार असतो. रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. रेखावृत्ते म्हणजे पृथ्वीवरील काल्पनिक अर्धवर्तुळाकार रेषा होत. माप किंवा अंतर. प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते, प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखे असते. दोन लगतच्या अक्षवृत्तांमध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते, म्हणजेच सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. तर त्यांचा संबंध काय आहे? दोन रेखावृत्तांमध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर, तर दोन्ही ध्रुवांकडे हे अंतर कमी होत जाते. अशा प्रकारे रेखावृत्तांमध्ये संबंध असतो. पुढील प्रश्न आहे ई. पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या खाली बरोबर अशी खूण करा.
आपल्यासमोर वृत्तजाळ्यांचे चित्र दिलेले आहे. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे यांचे व्यवस्थित निरीक्षण करून आपल्याला योग्य अशी वृत्तजाळी निवडायची आहे. त्यामधील पहिली जी आहे ती योग्य आहे, कारण उत्तर आणि दक्षिण ध्रुवांजवळ रेखावृत्ते जमा झालेली आहेत.